नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण हनुमान जयंतीनिमित्त हनुमान यांच्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. हनुमान जयंती म्हणजे हिंदू देवता हनुमान यांचा जन्मदिवस होय. चैत्र महिन्यातील पौर्णिमा तिथीच्या दिवशी सूर्योदयाच्या वेळी हनुमान जयंती साजरी केली जाते. वानरगणांचा मुख्य केसरी आणि त्याची पत्नी अंजनी यांचा हनुमान हा पुत्र आहे अशी हिंदू धर्मातील प्रचलित धारणा आहे. चैत्र शुद्ध पौर्णिमेला अंजनी मातेच्या पोटी हनुमानाचा जन्म झाला. त्यामुळे चैत्र शुद्ध पौर्णिमा हनुमान जयंती म्हणून साजरी केली जाते. हनुमानाला मारुती, बजरंगबली, रामभक्त, आंजनेय, महावीर, पवनपुत्र, पवनसुत, केसरीनंदन अशा अनेक नावाने संबोधले जाते. हनुमानाचे शस्त्र गदा हे आहे. हनुमंताला मारुती म्हणण्याची पद्धत केवळ महाराष्ट्रातच आढळून येते. अंजनेय, अंजनीपुत्र, अंजनेयार, अंजनेयुडू आणि अंजनीसुत ही सर्व नावे अंजनाचा मुलगा दर्शवितात, तर केसरीनंदना आणि केसरीसुत त्यांच्या वडिलांच्या नावावर आधारित केसरीचा मुलगा दर्शवतात. भगवान हनुमानाची काही नावे आहेत, परंतु हनुमानाचे खरे नाव पवन देवता वायूचा पुत्र अंजनीपुत्र मानले जाऊ शकते, ज्याला वायुपुत्र असेही म्हणतात. देवांचा राजा इंद्र याने त्याच्या जबड्यात वज्रपात मारल्यानंतर हनुमानाला त्याचे नाव हनु असे देण्यात आले. पौराणिक कथेनुसार श्री हनुमान हे भगवान महादेवाचे अवतार मानले जातात. कारण श्री हनुमानांची आई अंजनी यांनी भगवान शंकराची कठोर तपश्चर्या करून पुत्रप्राप्तीचे वरदान मागितले होते. तेव्हा भगवान शंकराने पवनदेवाच्या रूपात आपल्या रौद्र शक्तीचा अंश यज्ञकुंडात अर्पण केला आणि ती शक्ती अंजनीच्या गर्भात गेली. त्यानंतर चैत्र शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला हनुमानजींचा जन्म झाला. भगवान शंकराचा अंश आणि वायुदेवाचा आशीर्वाद असल्याने हनुमानांना पवनपुत्र हनुमान देखील म्हटले जाते. कथेनुसार रावणाचा अंत करण्यासाठी श्री विष्णूंनी श्रीरामाचा अवतार घेतला. त्यावेळी सर्व देवांनी रामाची सेवा करण्यासाठी वेगळ्या वेगळ्या रूपात अवतार घेतले होते. त्याचवेळी भगवान शंकरांनी हनुमान हा त्यांचा अकरावा अकरावा रुद्र अवतार घेतला. या रूपात भगवान शंकरानेही रामाची सेवा केली आणि रावणाला मारण्यात मदत केली.
एकदा आई अंजनी तिच्या मुलाला म्हणजे हनुमानाला झोपवल्यानंतर घरातील कामात व्यस्त झाले. त्यावेळी हनुमान जागे झाले आणि भुकेने व्याकुळ होऊन त्यांनी सूर्याला गोड फळ समजून तोंडात घेतले. त्यावेळी ग्रहण चालू होते. सूर्याची ही अवस्था पाहून स्वतः देवराज इंद्राकडे धावला आणि त्याला विचारले की या विश्वात तुम्ही आणखी कोणता राहू सोडला आहे ज्याने सूर्याला पूर्णपणे वेढले आहे? मी माझा जीव वाचवण्यासाठी पळून गेलो आहे आणि तुमच्याकडे आलो आहे. मग भगवान इंद्र पांढऱ्या हत्तीवर स्वार होऊन आणि त्यांनी आले आणि त्यांनी पाहिले की लहान हनुमान सूर्याला तोंडात घेऊन खेळत आहे आणि सूर्याशिवाय संपूर्ण जग दुःखी आहे. त्याचवेळी हनुमानाची नजर इंद्राकडे गेले आणि त्याला पांढरे फळ समजून तो त्याला खाण्यासाठी धावला. जेव्हा इंद्राने हनुमानाला त्याच्याकडे येताना पाहिले तेव्हा त्याने त्याच्यावर वज्रधारी वार केला, ज्यामुळे सूर्य हनुमानाच्या मुखातून मुक्त झाला आणि हनुमान बेशुद्ध पडला. मग वा वायुदेवाने आपल्या वाऱ्याचा वेग थांबवला, ज्यामुळे संपूर्ण जगात हवेचे परिसंचरण थांबले आणि सर्वजण मरायला लागले. देवराज इंद्र आणि इतर सर्व देव ब्रह्माकडे गेले आणि नंतर ब्रह्मा आणि इतर सर्व देव वायुदेवाकडे गेले आणि त्यांना वायूचे परिसंचरण सुरू करण्याची विनंती केली. आपण सर्वजण हनुमानाला आशीर्वाद देतो की तो मुलगा बुद्धिमान, बलवान आणि दीर्घायुषी होवो. हनुमानाची बेशुद्धावस्था संपली आणि वायुदेवाने वाऱ्याला गती दिली आणि जगाचे रक्षण केले. हनुमान अमर असल्याने वायू परिसंचरण अखंडपणे चालू राहते आणि मानवांसह सर्व सजीवांचे संरक्षण होते. हनुमानाला तेल, शेंदूर, रुईची फुले, पाने अर्पण करण्याची परंपरा आहे. हनुमानाला महादेव शिवशंकरांचा अवतार मानले जाते. दशरथाच्या राण्यांप्रमाणेच तपश्चर्या करणाऱ्या अंजनीलाही पायस मिळाले होते. त्यामुळेच मारुतीचा जन्म झाला होता. मात्र हनुमानाच्या जन्माविषयी काही रहस्य सांगितली जातात. आता आपण पाहूया हनुमान जन्माविषयी विविध मान्यता. रामभक्त हनुमानाच्या जन्मस्थळाविषयी नेमकी स्पष्टता नाही. संपूर्ण भारतात हनुमानाच्या जन्मतिथीबद्दल अनेक मतांतरे आहेत. उत्तर भारतात आणि दक्षिण भारतात हनुमान जयंती वेगळ्या वेगळ्या तारखेला साजरी केली जाते. तमिळनाडू आणि केरळात मार्गशीर्षात तर ओडिसामध्ये वैशाख महिन्याच्या पहिल्या दिवशी साजरी केली जाते. वाल्मिकी ऋषींच्या रामायणानुसार हनुमानाचा जन्म कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षाच्या चतुर्दशीला मंगळवारी झाला. चैत्र महिन्यातील तिथी विजय महोत्सव आणि कार्तिक महिन्यातील तिथी वाढदिवसाच्या रूपात साजरी केली जाते असे म्हटले जाते. आता आपण पाहूया चिरंजीव हनुमान.
एका मान्यतेनुसार हनुमानाची भक्ती आणि समर्पण वृत्ती पाहून सीतामातेने त्या त्याला अमरत्वाचे वरदान दिले. हा दिवस नरक चतुर्थीचा होय. सूर्याला गिळंकृत करण्यासाठी गेलेला हनुमान इंद्राच्या वज्रामुळे जखमी झाला. या घटनेमुळे वायुदेव क्रोधित झाले. अखेर सर्व देवतांनी हनुमंताला अस्त्रे, शस्त्रे आणि चिरंजीवत्वाचे वरदान दिले असेही म्हटले जाते. हनुमानाच्या व्रात्यपणामुळे एका ऋषींनी हनुमानाला शक्तीच्या विस्मृतीचा शाप दिला होता. सीता शोधार्थ समुद्र ओलांडून जाण्यापूर्वी जांबवंतांनी हनुमानाला त्यांच्या शक्तीची आठवण करून दिली. मात्र या दरम्यान हनुमंतांनी बुद्धीची अनेक कामे केल्याचे सांगितले जाते. आता आपण पाहूया ब्राह्मतेज व क्षात्रतेजाचे प्रतीक. हनुमंताच्या गळ्यातील जानवे ब्राह्म हे ब्राह्मतेजाचे प्रतीक असून हनुमंत हा महादेवाचा अवतार असल्याने त्यात लय करण्याचे सामर्थ्य आहे. राम भक्ती करताना त्याच्यात विष्णू तत्व आल्यामुळे त्यात स्थितीचेही सामर्थ्य आले. हनुमानामध्ये ब्राह्मतेज व क्षात्रतेज दोन्ही असल्याने युद्धावेळी आवश्यकतेनुसार तो त्यांचा वापर करत असे असे सांगितले जाते. महाभारत युद्धात श्रीकृष्णाने हनुमंताला अर्जुनाच्या रथावर स्थान दिले तेव्हा हनुमंताने रथ व अर्जुन याच्यावर येणारी अस्त्रे व शस्त्रे हवेतच नष्ट केली होती. आता आपण पाहूया बुद्धी व शक्तीचा संगम. हनुमान शक्ती सामर्थ्यासाठी जेवढा प्रसिद्ध आहे तेवढाच बुद्धीसाठीही तो प्रसिद्ध आहे. लहानपणी हनुमानाने गुरुकुलात जाऊन अनेक विद्या आत्मसात केल्या. वानरांशी युद्ध करण्याची विशिष्ट पद्धतीही त्याने शिकून घेतली. वेद, उपनिषदे त्याने लहानपणीच तोंडपाठ केली होती. हनुमानाला अनेक भाषा येत होत्या. म्हणूनच राम लक्ष्मणाची खबर काढण्यासाठी सुग्रीवाने हनुमानाला पाठवले होते. तसेच सीतेचा शोध घेण्यासाठी हनुमानाला पाठवण्यात आले होते. तसेच समुद्र लांघणे, समुद्र सेतू उभारणे, राक्षसांचा नाश करण्यास नाश, लक्ष्मणासाठी संजीवनी आणणे यातून हनुमानाच्या शक्तीची प्रचिती येते. जन्मताच मारुतीने सूर्याला गिळण्यासाठी उड्डाण केले अशी जी कथा आहे त्यातून वायुपुत्र मारुती तेज तत्वाला जिंकणारा होता हे लक्षात येते. हनुमानाविषयी आता अन्य महत्त्वाच्या गोष्टी पाहू. हनुमान चिरंजीवी असल्याने तो आज देखील अस्तित्वात असल्याची मान्यता भाविकांमध्ये आहे. हनुमानाला लावण्यात येणारा शेंदूर अत्यंत पवित्र मानला जातो. शरीर सौष्ठव कमवण्याची आवड असणाऱ्यांनी हनुमानाची आराधना करावी असे मानले जाते. हनुमान स्तोत्र व हनुमान चालिसा म्हणणाऱ्यांना आत्मिक समाधानाची प्राप्ती होते असे म्हटले जाते. साडेसाती सुरू असलेल्या व्यक्तीने दररोज किंवा किमान प्रत्येक मंगळवारी व शनिवारी मारुतीचे दर्शन घ्यावे असे सांगितले जाते. हनुमानाला शक्ती, स्फूर्ती आणि ऊर्जेचे प्रतीक मानण्यात आले आहे.
आता आपण पाहूया हनुमान जयंतीचे स्वरूप. या दिवशी हनुमानाच्या देवळात सूर्योदयाच्या आधीपासूनच षोडशोपचार पूजेला तसेच कीर्तनाला प्रारंभ करतात. सूर्योदयाला हनुमानाचा जन्म होतो अशी कथा आहे. त्यानुसार कीर्तन संपते आणि सर्वांना प्रसाद वाटला जातो. या दिवशी उत्तर भारतात विशेष रूपाने व्रत, उपवास यांचे पालन केले जाते. रामायणातील सुंदरकांड यांचा पाठ वाचला जातो. हनुमान चालिसा याचा पाठ या दिवशी करणे महत्त्वाचे मानले जाते. आता आपण पाहूया पूजा पद्धती. महाराष्ट्र राज्यात सामान्यपणे शनिवार तर उर्वरित भागात शनिवार आणि मंगळवार हे मारुतीच्या पूजेचे वार मानले जातात. या दिवशी मारुतीला शेंदूर, तेल तसेच रुईची फुले आणि पाने अर्पण करण्याची प्रथा आहे. मारुतीला नारळ फोडण्याचीही रूढी पूर्वापार चालत आलेली आहे. उत्तर भारतात सुद्धा हनुमानाची उपासना प्रसिद्ध आहे. तुलसीदास विरचित हनुमान चालिसा उत्तर भारतात विशेष लोकप्रिय आहे. समर्थ रामदास यांनी महाराष्ट्रात सतराव्या शतकात स्वराज्य स्थापनेसाठी हनुमानाची उपासना महाराष्ट्रात पोहोचवली. त्यासाठी अकरा विविध ठिकाणी मारुतीची मंदिरे स्थापन केली आणि बलाच्या उपासनेचे महत्त्व प्रस्थापित केले. रामदास स्वामी यांनी रचलेले भीमरूपी महारुद्रा हे मारुती स्तोत्र महाराष्ट्रात उपासनेचे मुख्य स्तोत्र मानले जाते. ज्याच्या मनात आहे श्रीराम, ज्याच्या तनात आहे श्रीराम, संपूर्ण विश्वात जो आहे बलवान, अशा मारुतीरायास आमचा शतशत प्रणाम. हनुमान जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. जय हनुमान.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.